तु माझ्या हृदयात भाग नऊ. या भागास उशीर झाल्यास क्षमा असावी. गीतांजली उठली तेव्हा सूर्याची सोनेरी किरणे पडद्यांमधून पडत होते. तिला हलके फुलके आणि ताजेतवाने वाटत होते. मागील आठवडे अस्पष्टपणे गेले होते, पण आज वेगळेच वाटत होते. ती तिच्या विद्यापीठाच्या दिनचर्येत स्थिरावली होती आणि शेवटी तिला ती स्वतःची असल्यासारखी वाटू लागली होती. तिच्या नवीन मैत्रिणी काजलबद्दल विचार करताच तिच्या ओठांवर एक हास्य उमटले. तिने जे काही अनुभवले होते त्या सर्वांनंतर एक खरी मैत्रीण असणे खूप चांगले वाटले. फ्रेश होऊन ती स्वयंपाकघरात गेली. नॅन्सी आधीच नाश्त्याची तयार तयारी करत होती. गीतांजलीने तिचे स्वागत एका तेजस्वी स्मित हास्याने केले. गुड मॉर्निंग नॅन्सी, ती किलबिलाट करत स्वयंपाकघरात टेबलावरची खुर्ची बाहेर काढत म्हणाली. गुड मॉर्निंग मॅडम, नॅन्सीने उबदारपणे उत्तर दिले आणि तिला ताजे पराठे, ऑमलेट आणि चहा वाढला. गीतांजली चिडून म्हणाली, मी तुला किती वेळा सांगू, फक्त मला गीतांजली म्हण, आता मॅडम म्हणायचे नाही. नॅन्सी हळूच हसली, पण मान हलवली. मी प्रयत्न करते, पण सर त्याबाबत खूप काळजी घेत आहेत. गीतांजली खेळकरपणे डोळे मिचकावत म्हणाली, बरं, सर आता इथे नाहीत ना? शिवाय मी त्यांना सांभाळू शकते. तू आता माझी मैत्रीण आहेस. नॅन्सी संकोचली, अनिश्चित दिसत होती. मला त्यांना नाराज करायचे नाहीये. गीतांजली टेबलापलीकडे गेली आणि नॅन्सीचा हात हातात घेतला. नॅन्सी, मी तेच म्हणेन, तू फक्त एक कर्मचारी नाहीस. प्लीज मॅडम, ही गोष्ट सोडून द्या. आपण इथे समान आहोत. नॅन्सीचे हास्य उजळले. ठीक आहे गीतांजली, तिने हळुवारपणे होकार दिला. समाधानाने मान हलवत गीतांजलीने तिचे लक्ष नाश्त्याकडे वळवले. नाश्ता केल्यानंतर ती ड्रायव्हरसह विद्यापीठाकडे निघाली. विद्यापीठाच्या अंगणात अंगणातून गीतांजली जात असताना तिचे हृदय समाधानाने भरले होते. ताज्या वाऱ्यामुळे हवेत फुलांचा सुगंध भरला होता आणि गीतांजलीला असे आपलेपणा जाणवत होता जे तिने बऱ्याच दिवसांपासून अनुभवले नव्हते. आजचा दिवस एक अपवादात्मक होता. तिने तिच्या वर्गात उत्साही चर्चा केली आणि दुपारी तिच्या नवीन मैत्रिणी काजलसोबत हसत घालवली, जिला ती काही आठवड्यांपूर्वी लायब्ररीत भेटली होती. काजल एक उबदार व्यक्तिमत्वाची मालकीण होती, दयाळू, विनोदी आणि प्रामाणिक. काजल तिच्या आयुष्यात येईपर्यंत गीतांजलीला खऱ्या मैत्रीची किती आकांक्षा होती हे कळले नव्हते. जरी त्या दोघेही वेगवेगळ्या क्लासमध्ये असल्या तरी त्यांच्यात एक सुंदर बंध होता. आम्हाला भेटल्याचा मला आनंद आहे गीतांजली, काजल हसत म्हणाली. दिवसाच्या शेवटच्या व्याख्यानातून बाहेर पडताना. मी पण, गीतांजली म्हणाली. उबदारपणाची लाट जाणवत होती. तू हे ठिकाण माझ्यासाठी सहन करण्यायोग्य बनवले आहेस. त्यांनी पुढच्या वर्गानंतर येणाऱ्या परीक्षेसाठी अभ्यास करण्यासाठी भेटण्याची योजना आखली. काजल तिच्या शेजारी असल्याने गीतांजली थोडी अधिक आत्मविश्वासी वाटली. काही आठवड्यांपूर्वी तिला सहन कराव्या लागलेल्या छळाचा त्रास कमी होत चालला होता. त्याची जागा स्वीकृत आणि सहवासाच्या भावनांनी घेतली होती.
त्या संध्याकाळी गीतांजली घरी आली तेव्हा ती अजूनही विद्यापीठातील दिवसापासून उत्साहात होती. ती घरात शिरली. स्वयंपाकघरातून येणाऱ्या मसाल्यांच्या परिचित सुगंधाने तिचे स्वागत केले. नॅन्सी आधी जेवणाची तयारी करत होती. गीतांजली, तू लवकर घरी आलीस? नॅन्सीने तिच्या खांद्यावरून पाहत म्हटले. हो, आज सगळं सुरळीत पार पडलं. तिने ग्लासमधून पाणी घेत सहज उत्तर दिलं. आज आपण जेवायला काय बनवले आहे? तिने विचारलं. नॅन्सीचा चेहरा उजळला. अरे, मी आज रात्री पुलाव बनवण्याचा विचार करत होते. पुलाव? एकदम छान वाटते, गीतांजली म्हणाली. तिच्यावर उत्साहाची लाट पसरली आहे असे तिला वाटले. जेवणासाठी काही मदत हवी आहे का? तिने केस मागे सारत विचारलं. नॅन्सी लाजून हसली. हो, पण तुम्हाला माहीत आहे साहेब, त्यांना तुम्ही घरातील कोणतेही काम करायला आवडत नाही. गीतांजली डोळे मिचकावत म्हणाली. सर आपले मत मांडू शकतात. मला मदत करायची आहे. स्वयंपाकघरात शेजारी शेजारी काम करत असताना ते दोघेही एकत्र हसले. गीतांजलीसाठी नॅन्सीसोबत स्वयंपाक करणे हे फक्त जेवण बनवण्यापेक्षा जास्त होते. ते बंधन होते, गोष्टी शेअर करणे होते आणि इतक्या दिवसांपासून हरवलेल्या सहवासाची भावना अनुभवणे होते. त्यांच्यात बहिणीसारखे नाते निर्माण होत असल्याचे जाणवत होते. त्यांनी टेबलावर शेवटचा पदार्थ ठेवता शिवराज जेवणाच्या खोलीत शिरला. त्याच्या नजरेत ते दृश्य शिरले आणि क्षणभर त्याचे नेहमीचे भाव मंदावले. तुम्ही दोघे खूप व्यस्त होता, शिवराज टेबलावर बसून म्हणाला. रात्रीच्या जेवणाचा वास खूप छान येतोय. त्याने गीतांजलीकडे पाहिले. ती स्वयंपाकघरात किती आरामदायी दिसत होती. तिचा चेहरा समाधानाने चमकत होता हे त्याने पाहिले. गीतांजली हसली. टॉवेलवर हात पुसत, मी आणि नॅन्सी एकत्र मिळून हे सगळं केलं, ती अभिमानाने म्हणाली. तिच्या डोळ्यात एक खेळकर चमक होती. शिवराजने त्या दोघांमध्ये पाहिले. त्याचे ओठ थोडे वरच्या दिशेने वळले होते. बरं, मी प्रभावित झालो आहे. असं वाटते की तुम्ही दोघे एक उत्तम टीम बनवता. ते जेवत असताना वातावरण असामान्यपणे निवांत होते. शिवराज त्याच्या नेहमीच्या कठोर स्वभावाचा नव्हता आणि गीतांजली त्यांच्यात झालेल्या हलक्या फुलक्या गप्पांच्या छोट्या क्षणांची प्रशंसा करत होती. त्यांच्यात असलेला तणाव प्रत्येक मिनिटाबरोबर कमी होत चालला होता. जेवणानंतर गीतांजली तिच्या खोलीत परतली, पण तिच्या पूर्वीच्या शांततेची जागा लवकरच चिंतेने घेतली. सकाळी तिला एक महत्त्वाचे काम करायचे होते आणि तासनतास प्रयत्न करूनही तिने फारशी प्रगती केली नव्हती. ती तिच्या डेस्कवर बसली होती. कागदपत्रे सगळीकडे विखुरलेले होते. ती निरर्थक प्रश्नाकडे शून्य नजरेने पाहत होती. गीतांजलीचे अस्वस्थ भाव पाहून नॅन्सी आत गेली. काय झालं? तिने तिच्या अंगावर चिंतेने कोरत विचारले. मी अडकली आहे, गीतांजली निराश होऊन कबूल करते. मी हे काम तासनतास पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला ते समजत नाहीये. नॅन्सी भुसभुशीतपणे पानांकडे पाहिलं.
ती बोलण्यापूर्वी संकोचली. तुम्ही सरांना मदत का मागत नाही? गीतांजलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. शिवराज? नाही, मी त्याला या गोष्टीने त्रास देऊ शकत नाही. तो कदाचित कामात व्यस्त असेल. नॅन्सीने हळूच मान हलवली. ते आता त्याच्या अभ्यासिकेत आहे. ते कदाचित व्यस्त असेल, पण ते तुझे पती देखील आहे. मला खात्री आहे की ते तुला मदत करायला हरकत नसेल. गीतांजली अनिश्चिततेने ओठ चावत होती, पण जसजसे मिनिटे उलटत गेली आणि तिची निराशा वाढत गेली तसतसे तिला जाणवले की नॅन्सी बरोबर आहे. शिवराज अशा विनंतीवर कधीही प्रतिक्रिया देईल हे तिला माहीत नव्हते. परंतु तिच्या कामाच्या वाढत्या दबावामुळे तिच्याकडे फारसे पर्याय नव्हते. एक उसासा टाकत तिने तिची खुर्ची मागे ढकलली आणि शिवराजच्या अभ्यासिकेकडे निघाली. शिवराज त्याच्या ओठांनी मोहगनी डेस्कवर बसला होता. आदल्या दिवशी झालेल्या एका बिझनेस मीटिंगचा रिपोर्ट लिहित होता. त्याची अभ्यासाची खोली भव्य होती. भिंतीवर गडद लाकडी पुस्तकांचे कपाट आणि जाड चामड्याने बांधलेली पुस्तके होती. वातावरण त्याची शक्ती आणि अधिकाराचे प्रतिबिंबित करत होते. एक अशी जागा जिथे सौदे केले जात होते आणि असंख्य जीवनांवर परिणाम करणारे निर्णय अंमलात आणले जात होते. तो त्याच्या खुर्चीवर मागे झुकला. त्याचे विचार दूर होते. तेवढ्यात दारावर झालेल्या एक हलक्या थापाने त्याला त्याच्या आठवणीतून बाहेर काढले. आत या, त्याने हाक मारली. त्याचा आवाज दृढ पण उत्सुक होता. गीतांजली तिच्या असाइनमेंट पेपर छातीशी घट्ट धरून संकोचून आत आली. शिवराजच्या कपाळावर आश्चर्याचा धक्का बसला. ती त्याच्याकडे सहसा येत नव्हती, विशेषतः इतक्या रात्री. गीतांजली, काय झालं? तिच्या चेहऱ्यावरची काळजी त्याला जाणवली तेव्हा त्याचा स्वर थोडासा मंद झाला. ती पुढे सरकली. तिचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. मला माझ्या असाइनमेंटमध्ये अडचण येत आहे. मला ते समजत नाहीये आणि ते उद्या येणार आहे. शिवराजने त्याचा पेन खाली ठेवला आणि तिला त्याच्या शेजारी बसण्याचा इशारा केला. मला ते पाहू दे. गीतांजलीने कागदपत्रे दिली. त्यांना दिलासा आणि चिंता याचे मिश्रण जाणवले. शिवराज कागदपत्रे स्कॅन करत असताना त्याच्या तीक्ष्ण डोळ्यांनी समस्या लवकर उलगडली. हे फार कठीण नाहीये, तो काही क्षणांनी म्हणाला. तुला फक्त वेगळ्या दृष्टिकोनातून ते पाहण्याची गरज आहे. पुढच्या तासभर शिवराजने धीराने तिला ज्या संकल्पनांशी झुंजत होते त्या समजावून सांगितल्या. त्या अशा पद्धतीने मांडल्या की शेवटी त्यांना अर्थ मिळाला. गीतांजली स्वतःला जवळ झुकताना दिसली. त्याचा शांत आवाज तिला प्रत्येक समस्येतून मार्ग दाखवत असताना तिचा ताण हळूहळू कमी होत गेला. तो इतका मदतगार किंवा इतका दयाळू असेल अशी तिला अपेक्षा नव्हती. गीतांजली तिच्या मागे गेली. समजूतदारपणा जाणवताच तिने मान हलवली, पण तो बोलत असताना तिला तिच्या पापण्या जड झाल्यासारखे वाटले. दिवसभराच्या तणावामुळे आणि रात्रीच्या वेळेमुळे तिचा त्रास झाला. हळूहळू गीतांजलीचे डोके वाकू लागले आणि तिला काही कळायच्या आतच ती त्याच्या डेस्कवर झोपी गेली. शिवराज वाक्यातच थांबला. अचानक आलेल्या शांततेकडे तो लक्ष देऊन म्हणाला. त्याने वळून पाहिले तर गीतांजली झोपेत होती. तिचा चेहरा त्याच्या छातीत भावनांचे मिश्रण होते.
तिचा निष्पाप, झोपलेला चेहरा त्याने आपल्या त्याने आपल्यात घेतला. त्याच्या हृदयात एक शांत वेदना पसरली, ज्या भावना त्याला खूप दिवसांपासून दडपून ठेवल्या होत्या. एक मंद उसासा टाकत तो उभा राहिला आणि काळजीपूर्वक तिला वर उचलले, आपल्या मिठीत घेतले. ती इतकी ती इतकी हलकी, इतकी नाजूक होती की जणू काही ती थोड्याशा स्पर्शानेच तुटेल. त्याने तिला आपल्या बेडवर नेले आणि ब्लँकेट ओढून हळुवारपणे झोपवले. बराच वेळ शिवराज तिथेच उभा राहिला आणि तिला झोपलेले पाहत होता. तो तिच्याकडे अशा प्रकारे पाहत होता, ज्या प्रकारे तो पूर्वी कधीही पाहत नव्हता.